ही सत्ता आमच्या डोक्यात जाणार नाही, आमचे पाय जमिनीवर राहतील, असं विधान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलंय. आता ही सत्ता नेमकी या नेत्यांना जमिनीवर कशी ठेवणार? मंत्रिपद मिळाल्यानंतर सर्वच नेत्यांचे जीव भांड्यात पडलाय, पण ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही त्यांचं काय? निवडणूक झाल्यानंतर महायुती सत्तेत आल्यानंतर अनेक नेते आमदार हे मंत्रिपदासाठी इच्छुक होते, पण त्यातल्या अनेकांचे तिकीट कापलं गेलंय. आता ही तिकीट कापली गेल्यानंतर या नेत्यांची नाराजी कायम राहणार का? तर नाही, कारण याबाबत नवा फॉर्म्युला समोर आलाय. काय आहे तो फॉर्म्युला आणि यामुळे मंत्रिपद मिळालेल्या नेत्यांचं पाय जमिनीवर राहणार का? आणि ज्यांना मंत्रिपद मिळाली नाहीत अशा नेत्यांना या फॉर्म्युलामुळे पुढे मंत्रिपद मिळणार का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं PrimeSamwad या युट्यूब चॅनलवर. राज्य विधानमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार नागपूरमध्ये 93 वर्षानंतर पार पडलाय. या मंत्रिमंडळ विस्तारात भाजपचे 19, शिवसेनेचे 11 आणि राष्ट्रवादीचे 9 असे एकूण 39 मंत्री शपथ घेणार होते. मंत्रिमंडळाच्या यादीत आपला नंबर लागावा यासाठी पक्षाच्या अनेक आमदारांनी शनिवारी रात्री उशिरापर्यंत फिल्डिंग लावली होती. त्यानंतर Ajit Pawar यांनी त्यांच्या मंत्र्यांची यादी निश्चित केली आहे. यामध्ये राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्यांना शॉक बसलाय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, धर्मराव बाबा आत्रम, संजय बनसोडे यांनी मंत्रिमंडळाबाहेर ठेवण्याचा निर्णय अजित पवारांकडून घेण्यात आलाय. त्यामुळे अजित पवारांनी त्यांचं धक्का यंत्र वापरल्याचं समोर आलंय. आता ज्यांना मंत्रिपद मिळणार त्यांना मुख्यमंत्र्यांकडून फोन जाणार असा पूर्वपासूनच अनुभव आहे. यामध्ये राष्ट्रवादीचे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना तसेच अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. भुजबळांबरोबरच दिलीप वळसे पाटील, धर्मराव बाबा आत्रम, संजय बनसोडे तर शिंदेच्या शिवसेनेतील तानाजी सावंत, दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार यांनाही मंत्रिपदाबाबत डच्चू मिळालाय. पण या बड्या नेत्यांना मंत्रिपदासाठी नाकारण्याचं नेमकं कारण काय? चला सविस्तर पाहूया. Ajit Pawar यांनी छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील तसेच शिंदेच्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान का मिळाले नाही याबाबत स्पष्टीकरण दिलंय. मंत्रिमंडळ विस्तार पार पडल्यानंतर सुनील तटकरे, चंद्रशेखर बावनकुळे आणि एकनाथ शिंदे यांचा एक व्यक्ती एकत्र बसणार आहे. 3 महिन्यात महामंडळाची निवड पार पडणार आहे. मंत्रिमंडळात सगळ्यांना संधी देता येत नाही. काही जणांना मागच्या वेळी 1.5 वर्ष टर्म मिळाली. आम्ही आता ठरवलं आहे, आता 5 वर्षात मंत्र्यांना अडीच अडीच वर्ष टर्म देण्यात येणार आहे. आमचं त्यावर एकमत झालं आहे. आता यामुळे छगन भुजबळांना यंदाच्या मंत्रिमंडळात जरी संधी मिळाली नसली तरी Ajit Pawar हे 2.5 वर्षानंतर त्यांना संधी देतील अशी त्यांना आशा आहे. पण त्यांचा हा फॉर्म्युला चालणार का की 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री याप्रमाणेच तो गडबडणार? चला याविषयी थोडी सविस्तर चर्चा करूया. या 2.5 वर्षाच्या फॉर्म्युल्यामध्ये युतीतील मित्रपक्षांना सरकारच्या अर्ध्या कालावधीसाठी महत्वाची मंत्रिपदे वाटून घेणे, प्रत्येक भागीदाराला महत्वपूर्ण पदे भूषवण्याची परवानगी देणे याचा समावेश होतोय. भाजप आणि अखंड शिवसेना यांच्या 2019 मध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी हा दृष्टिकोन होता.
पण तो अयशस्वी ठरला, ज्यामुळे युती तुटली. आता 2024 मध्ये मंत्रिपदासाठी हे सूत्र स्वीकारण्याचा महायुतीचा निर्णय या फॉर्म्युल्याच्या प्रॅक्टिकॅलिटीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. पण हे खरं की महायुतीने जर हे जाहीरपणे सांगितलं आणि त्यांच्यामध्ये त्याचप्रमाणे जर का समान पद वाटप झालं आणि प्रत्येक मंत्र्याला याची कल्पना देऊन ठेवली तर मात्र हा फॉर्म्युला काम करू शकतो. नाहीतर महायुतीची गत ही 2019 सारखी होईल. जसं ठाकरेंच्या बाबतीत झालं तशीच कदाचित होऊ शकेल. युती सरकारमध्ये लहान मित्र पक्षांना अनेकदा भाजप सारख्या प्रबळ भागीदारांकडून बाजूला सारले जाते. या फॉर्म्युलात असंतोष रोखून प्रत्येक मित्र पक्षाला प्रतिनिधित्व मिळेल याची खात्री नसते. उदाहरणार्थ फॉर्म्युला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेसारख्या गटांना समानतेची भावना देऊ शकतोय आणि यामुळे हा फॉर्म्युला युती भाजप शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी गट यांच्या स्टेबिलिटीला बळकट करतोय. या फॉर्म्युलामुळे मंत्री कमी कालावधीत जास्तीत जास्त काम करून स्वतःला सिद्ध करू शकतात. आता आपल्यावर ज्याप्रमाणे प्रेशर असतं त्या प्रेशरमध्ये डेडलाईनमुळे आपण कमी कालावधीमध्ये जास्त काम चांगलं करू शकतो. असंच काहीसं या फॉर्म्युल्याच्या बाबतीत लागू पडतं. यामुळे वेगवान डिसिजन मेकिंग आणि प्रकल्पांची जलद अंमलबजावणी होऊ शकते. असं जरी असलं तरी या सूत्रांमुळे वारंवार नेतृत्वातील ट्रान्झिशन येऊ शकतात, ज्यामुळे राजकीय आणि प्रशासकीय अस्थिरता निर्माण होते. मित्रपक्ष अधिक प्रभावशाली पोर्टफोलिओसाठी भांडू शकतात किंवा मुदत विस्ताराची मागणीही करू शकतात, ज्यामुळे संघर्ष होऊ शकतो. महाराष्ट्रातील भूतकाळातील युती जशी 2019 मधील भाजप अखंड शिवसेना युती यांनी दाखवून दिलंय की सत्तेतील वाटाघाटी कशा प्रकारे शासन व्यवस्था कमकुवत करू शकतात. 2019च्या अडीच वर्षाच्या सीएम फॉर्म्युल्याच्या अपयशामुळे शिवसेनेसारख्या मित्रपक्षांना भाजपच्या वचनबद्धतेविषयी अविश्वास निर्माण झालाय. या इतिहासामुळे सूत्राच्या सुरळीत अंमलबजावणीवर परिणाम होऊन संशय निर्माण होऊ शकतो. लीडरशिपमधील बदलांमुळे लॉंग टर्म धोरणे आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांना विलंब किंवा विसंगत अंमलबजावणीचा सामना करावा लागू शकतो. उदाहरणार्थ, जर अजित पवारांच्या गटाला वित्त किंवा सिंचन यांसारख्या महत्वाचे खाती मिळाली तर अडीच वर्षानंतरचा बदल गंभीर निर्णयांमध्ये व्यत्यय आणू शकतोय. वारंवार मंत्रिपदाच्या बदलांमुळे जनता कन्फ्यूज होऊ शकते आणि सरकारच्या स्थिरतेवरील तिचा विश्वास कमी होऊ शकतो. विरोधी पक्ष यांचा फायदा घेऊन युतीवर संधी साधू असल्याची टीका करू शकतात. एकदा मंत्र्याने सत्ता उपभोगल्यानंतर ते पद सोडल्याने नाराजी आणि अंतर्गत तोडफोड होऊ शकते, ज्यामुळे प्रशासन खराब होऊ शकते. याचं उदाहरण आपण 2019 मध्येच पाहिलंय. 2019 ते 2024 पर्यंतचा हा कालावधी राजकीय अस्थिरतेचा होता. आता जरी 2022 मध्ये शिंदेची सत्ता स्थापन झाली असली तरी सुद्धा 2022 ते 2024 या काळामध्ये शिंदेवरती गद्दार म्हणून टीका झाली होती. तर 2019 ते 2022 या कालावधीमध्ये uddhav thackeray हे मुख्यमंत्री असतानाही त्यांच्यावर सत्तेसाठी पक्ष हा विरोधी विचारसरणींना जाऊन मिळण्याची टीका होत होती. आता या टीका आणि सत्ता नाट्यात महाराष्ट्राचा विकास किती झाला तर हा विकासाचा आलेख या टीकांमुळे आणि राजकीय अस्थिरतेमुळे मागे पडलेला दिसून आला. आता 2024 मध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर एकदा राज्य सुरळीतपणे चालायला लागलं की राज्याची गडी बसेल, पण पुन्हा एकदा अडीच वर्षानंतर जेव्हा मंत्रिमंडळ विस्ताराची वेळ येईल तेव्हा मंत्रिपदावर असलेले मंत्री हे त्यांचे पद सोडतील हे कशावरून? यामुळे पुन्हा एकदा राजकीय अस्थिरता निर्माण होऊ शकते. याचं उदाहरण घ्यायचं झालं तर कर्नाटक युती सरकार 2018-2019 या काळात इथे काँग्रेस JDS युतीने समान सत्ता वाटप करार लागू केला होता, पण भागीदारांमध्ये सतत भांडे आणि अविश्वास यामुळे ते सरकार कोसळलं. पण महाराष्ट्रात महायुतीने जसं विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्या मित्रपक्षांना सांभाळून घेतलं, त्याचप्रमाणे जर या मंत्रिपदाच्या वाटपात सांभाळून घेतलं आणि एकमेकांना आधीच कल्पना दिली तर शिंदे यांची सेना आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी गटासारख्या मित्रपक्षांच्या निवडणुकीतील महत्त्व लक्षात घेता त्यांना गोटात ठेवण्याचा हा फॉर्म्युला सर्वोत्तम मार्ग ठरू शकतोय. परस्पर विश्वास, स्पष्ट करार आणि कणखर नेतृत्व असेल तर अडीच वर्षाचा फॉर्म्युला महायुतीसाठी कामी येऊ शकतो. असा फॉर्म्युला जर महायुतीने खरोखरच ठरवला असेल तर आता ज्या नेत्यांनी संधी मिळाली नाही त्या नेत्यांना अडीच वर्षानंतर संधी मिळू शकते. या नेत्यांमध्ये छगन भुजबळ यांचंही नाव येतं. आता यामुळे छगन भुजबळांना अडीच वर्षानंतरच्या मंत्रिपदाची आशा आहे. आता जरी ते नाराज झाले असले किंवा अशा चर्चा असल्या तरीही अजितदादा छगन भुजबळांची समजूत काढून त्यांना शांत राहण्यास सांगू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? छगन भुजबळांना पुढच्या मंत्रिमंडळात संधी मिळणार का? महायुतीचा अडीच वर्षाचा फॉर्म्युला हा यंदा तरी यशस्वी ठरणार का? हे सरकार संपूर्ण 5 वर्ष महाराष्ट्रात चालणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यामुळे महाराष्ट्र हा भारतातील नंबर 1 राज्य होणार का? की सरकारची अडीच वर्ष ही विरोधक आपापसातल्या कुरकुरीत निस्तारांना जाणार? याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.